स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला थोडं स्वामी समर्थ महाराजांबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. आपल्या पुण्यामध्येच आहे स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर नसून, मठ नसून त्यांचं घर आहे असंच म्हणावं लागेल, कारण सदाशिव पेठेमध्ये त्यांचं घर आहे. तिथे महाराज आले होते, त्याच्याबद् त्यांच्याबद्दलच थोडीशी माहिती सांगणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. सदाशिव पेठेमध्ये तिखे काका आहेत, तर ते चार वर्ष स्वामी समर्थ महाराजांची फोटो, त्यांच्याकडे फोटो होता, त्या फोटोची ते उपासना करत होते, पूजा करत होते, नामस्मरण करत होते, त्यांची ही सेवा चालू होती. एक स्वामी भक्त एक दिवशी त्यांच्याकडे आले आणि त्यांना म्हणाले की आम्हाला तुम तुम तुमच्यासाठी एक स्वामींची मूर्ती द्यायची आहे, खूप मोठी आहे ती मूर्ती, पण आम्हाला तुम्हाला द्यायची आहे. तर ते म्हणाले की मला नका देऊ, कारण माझ्याकडून एवढी सेवा नाही झाली तर मलाच त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळे मला त्यांचं म्हणजे करता येते नाही येते, कारण ते एक व्यायाम शिक्षक होते, त्यामुळे ते म्हटले मला वेळ मिळतो नाही मिळतो, माझ्याकडनं शक्य होते का नाही, त्यामुळे नको, म्हणजे असं नकोच म्हटले ते. त्यानंतर मग ते स्वामी भक्त गेले. त्यानंतर परत एक महिन्याने ते पुन्हा आले त्यांच्याकडे, म्हटले नाही आम्ही तुम्हाला मूर्ती देणारच आहोत. तर ते काका होते, ते तिखे काका होते, ते बोलले की महाराजांनाच आपल्या इकडे आपल्या घरी यायचं आहे, मग कशाला नाही म्हणायचं. त्यामुळे त्यांनी तर ते ते एक महिन्यानंतर आल्यावर पुन्हा तिखे काकांकडे ते बोलले की काय ठरलं तुमचं? तर ते म्हणले, तिखे काका म्हणाले की नाही बाबा, मला एवढी मोठी जबाबदारी देऊ नका, ह्याचा त्रास माझ्याकडनं जर काही नाही झालं, सेवा व्यवस्थित वेळ नाही मिळाला तर ह्याचा त्रास मला होणार आहे, तुम्हाला नाही होणार. तर ते म्हटले नाही नाही, आम्ही एक महिना थांबलो, पण आम्हाला स्वामींनीच सांगितलं आहे की मला इथे जायचं आहे, त्यामुळे तुम्हाला मूर्ती घ्यावीच लागणार आहे. त्यानंतर मग ते तिखे काका म्हटले बरं ठीक आहे, पण मला आज वेळ नाही आहे, मला कामाला जायचं आहे. तर ते व्यायाम शिक्षक होते, त्यामुळे ते म्हटले मला व्याया कामाला जायचं आहे, त्यामुळे मला वेळ नाही, ही चावी घ्या आणि तुम्हाला जेव्हा घेऊन यायचं आहे मूर्ती तेव्हा तुम्ही घेऊन येऊ शकता. तर ते कामाला गेले असताना त्यांनी चावी ठेवली होती शेजारी, ते स्वामी भक्त मूर्ती घेऊन येत होते. मूर्ती घेऊन येत असताना मूर्ती मोठी होती आणि त्यांचा घराचा दरवाजा जो होता तो लहान होता, त्यामुळे मूर्ती काही आतमध्ये जाईना, असं कंप्लेट अर्धा तास होऊन गेला असं चालू होतं. कसे तरी ते आतमध्ये मूर्ती घेऊन जाण्याचे ते प्रयत्न करत होते, पण मूर्ती आतमध्ये जात नव्हती. चाळीसाव्या मिनिटाला काय झालं, आता मी थंबनेलला फोटो लावलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही कल्पना करा मूर्ती कशी होती, म्हणजे बसलेल्या अव स्थानात नव्हती आणि महाराजांची मूर्ती अशी उभी पण नव्हती, मूर्ती अशी अशी आता तुम्ही थंबनेलवरती कळेलच तुम्हाला, त्या पद्धतीची होती मूर्ती. तर महाराजांची मूर्ती दरवाजाच्या आतमध्ये जाताना सरळ झाली, ही तिथल्या लोकांनी सगळ्यांनी पाहिलं. हे हे दृश्य हा चमत्कारच म्हणायला पाहिजे, कारण मूर्ती अशी आतमध्ये जातच नव्हती, पण चाळीसाव्या मिनिटाला बरोबर मूर्ती सरळ झाली आणि महाराज आतमध्ये गेले. हा चमत्कार झाला. हा त्यातल्या सोसायटीमधल्या लोकांनी सगळ्यांनी पाहिला आणि तिखे काका संध्याकाळी घरी आल्यावर त्यांना पण ते सांगितलं की खूप मोठा चमत्कार झाला. आणि आश्चर्य म्हणजे काय झालं की त्या दिवशी बुधवार होता आणि बरोबर साडेबारा वाजता महाराज घरी आले. ते तो वेळ होती भिक्षेची, बरोबर भिक्षेच्या वेळी महाराज घरी आले. हा एक मोठा चमत्कार झाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, तर त्याच्या त्या तिखे काकांच्या घरातले सगळे म्हणायला लागले परिवारातले की आपण आरती करू. तर ते म्हटले की मला एवढं जमणार आहे का, कारण मी तर कामावरती जातो, मला एवढं जमणार आहे का. तर तरी पण घरातल्यांनी फोर्स केला, खूप आग्रह केला, त्यांच्या खातर ते हो म्हणाले. आणि तिखे काका म्हणाले परिवारातल्या लोकांना हे बोलणं खूप सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे, तुम्ही बोलून जाता पण करायचं तर मला आहे, याचे फटके तुम्हाला नाही मला बसणार आहेत. त्यामुळे तिखे काकांना कुठंतरी थोडंसं हे वाटायचं की आपल्याकडनं होतंय का नाही, त्यामुळे तिखे काका थोडेसे नाही म्हणायचे, पण मनात त्यांचा भाव तर खूप होता महाराजांविषयी. मग तिखे काका म्हणाले महाराज आपल्याकडे विसाव्यासाठी आलेले आहेत, त्याच्यामुळे हे घर आहे महाराजांचं, हे मंदिर नाही, त्यामुळे मी सं फक्त गुरुवारी संध्याकाळी नऊ वाजता घर उघडं ठेवणार आणि आरती करणार, एवढं त्यांनी सांगितलं. ही अट घातली आणि दुसरी अट अशी घातली आणि ते एवढं म्हणाले की आज ना उद्या महाराज आरतीला हजर राहणार आहेत हे त्यांना माहिती होतं. आणि ते एवढं पण सांगतात की महाराज आरतीला हजर असतात आजही, त्यामुळे कोणाला जर शक्य झालं, पुण्याच्या आजूबाजूला कोणी राहत असेल, पुण्यात कोणी राहत असेल, आवर्जून जा, सदाशिव पेठेमध्ये आहे तिसऱ्या मजल्यावरती. कोणाला जर शक्य झालं तर आवर्जून जा, खूप छान आहे मूर्ती, एवढंच सांगायचं. आणि अजून पुढे काय झालं ऐका. आणि तिखे काका म्हणाले इथे जर प्रसाद आले तर महाराजांना ते भरवण्यात येईल आणि बाकीचा सगळ्यांना वाटण्यात येईल, इथं काही ठेवणार नाही म्हटले मी, मी सगळं हे वाटण्यात येणार माझं. आणि तिखे काका म्हणाले की बारा वर्षामध्ये जी काही देणगी जमा झाली ती मी अक्कलकोटमध्ये जमा केली, तीन लाख रुपये जमा झाले होते बारा वर्षामध्ये, मी ते सगळे तिकडे जमा केले.
आणि तिखे काका म्हणाले, जी काही देणगी जमा होईल त्यातली महाराजांसाठी काही काही गोष्टी लागणार असतील किंवा अन्नदान, महाप्रसाद असतो म्हणजे दत्त जयंतीला प्रकट दिवस असतो त्या दिवशी किंवा इतर काही जे दिवस असतात ठराविक गुरुवार वगैरे लाडूचा प्रसाद असं काही जो जो काही खर्च होईल तेवढा करून उरलेले पैसे मी अक्कलकोटला दान करतो. प्रगट दिनाच्या दिवशी उद्यान कार्यालयामध्ये तीन साडेतीन हजार लोक महाप्रसाद घेतात. एवढं सगळं सेवा हे तिखे काका करतात. त्यांच्यामार्फत तिथे देणगी होईल जमा, त्यांच्या त्यांच्यामार्फत ते सगळे जम तिथे सगळ्यांना महाप्रसाद करतात, खाऊ घालतात. ही खूप मोठी सेवा आहे. तिखे काका म्हणतात, हे सगळं मी नाही करत, हे सगळे महाराज माझ्याकडनं करून घेतात. एवढी सगळी सेवा, दान धर्म, महाप्रसादाचं सगळं माझ्याकडून महाराज करून घेतात. दर गुरुवारी बारा ते तीन ह्या दरम्यान तुम्ही महाराजांचं आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता. आणि ती मूर्ती विष्णू अवतार अवतारात आहे, म्हणजे तशी आसनामध्ये आहे विष्णू अवतारामध्ये, त्यामुळे ती दरवाजातून आतमध्ये जात नव्हती आणि खूप मोठी असल्यामुळे. आणि मी मगाशी सांगितलं की मूर्ती आतमध्ये महाराजांचे जात नव्हती, पण बरोबर चाळीसाव्या मिनिटाला मूर्ती सरळ झाली आणि महाराज आतमध्ये गेले. हा मोठा चमत्कार आहे. त्यामुळे कोणाला जर जाणं शक्य झालं तर आवर्जून जा. पुण्यामध्ये कोणी असेल, आजूबाजूला असेल पुण्याच्या, आवर्जून सदाशिव पेठेमध्ये जा. तिसऱ्या फ्लोअरवरती आहे. हे घरच आहे महाराजांचं, मंदिर नाही. खूप छान आहे, एकदा आवर्जून जा, दर्शन घेऊन या. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.